उपजिल्हाधिकारी पदावर प्रदीर्घकाळ सेवा देत चोवीस वर्षाच्या अनुभवानंतर उपजिल्हाधिकारी पदाचा राजीनामा देऊन त्यांनी व्यवसायाला सुरुवात केली. महामानवांच्या विचारांनी प्रेरित होऊन व त्यांच्या कामाला चालना देत महामानवावर चित्रपटाच्या निर्मितीसाठी अबिता फिल्म्स प्रोडक्शन कंपनी स्थापन केली. या कंपनीच्या वतीने समता फिल्म्स सोबत सत्यशोधक तर कल्याणी प्रोडक्शन सोबत महापरिनिर्वाण चित्रपट स्वराज्यनामा वेबसिरीज निर्मिती केली जात आहे. सत्यशोधक हा चित्रपट पूर्ण झाला असून पाच जानेवारीला सर्वत्र प्रदर्शित होत आहे. तर महापरिनिर्वाण चित्रपटाचे काम अंतिम टप्प्यात असल्याची माहिती निर्माते सुनील शेळके यांनी आज नांदेड येथे पत्रकार परिषद घेऊन माहिती दिली. राज्यभरामध्ये विविध महापुरुषांवरती वेगवेगळे चित्रपट झालेले आहेत, पण पहिल्यांदाच महात्मा ज्योतिराव फुले यांच्यावरती सत्यशोधक हा चित्रपट येणाऱ्या पाच तारखेला अर्थात नवीन वर्षामध्ये येत आहे. त्या चित्रपटाची संपूर्ण टीम आपल्यासोबत आहे, स्वतः सर आहेत उपस्थित. आपण त्यांच्या डोक्यामध्ये ही नेमकी कल्पना का सुचली, यासोबतच महाराष्ट्रातील सर्व जनतेला ते काय आव्हान करणार आहेत, आपण राजमुद्रा न्यूज चॅनलच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. सर, काय सांगा?
अमिताभ समता फिल्म्स आणि अबिता फिल्म्स प्रोडक्शन्स यांच्या वतीने दिनांक पाच जानेवारी रोजी संपूर्ण राज्यभरामध्ये सत्यशोधक हा चित्रपट प्रदर्शित होत आहे. आमचे मित्र राहुल तायडे यांनी गेल्या चार वर्षापूर्वी ही संकल्पना मांडली होती की अनेक महापुरुषांवर चित्रपट येत आहेत, परंतु ज्यांनी आम्हाला शिक्षणाचा मानवीय मौलिक अधिकार मिळवून दिला ते राष्ट्रपिता ज्योतिबा फुले यांच्यावर अद्यापही अलीकडच्या काळामध्ये तसा चित्रपट झालेला नव्हता. त्यांचं संपूर्ण जीवनचरित्र, त्याचबरोबर सावित्रीबाई फुलेंचं जीवनचित्र या पडद्यावर येण्यासाठी आपण हा चित्रपट केला पाहिजे या उद्देशानं हा चित्रपट आम्ही या ठिकाणी घेऊन येत आहोत. तर याच्या या चित्रपटाच्या निमित्तानं संपूर्ण महाराष्ट्राला मी आपल्या माध्यमातून आवाहन करू इच्छितो की राष्ट्रपिता ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी आमच्यासाठी जी काही शिक्षणासहित इतर सर्वच बाबतीची चळवळ उभी केली, हा त्यांचा संघर्ष येणाऱ्या पिढीपुढे जनमानसापुढे पोहोचला पाहिजे या उद्देशानं दिनांक पाच जानेवारी रोजी आपण सगळ्यांनी सहकुटुंब, सहपरिवार आणि आपल्या मित्रांसह हा चित्रपट पाहावा असं मी या ठिकाणी आवाहन करतो.
अर्थातच सत्यशोधक चित्रपटाच्या संपूर्ण टीमच्या वतीने नांदेडकरांना व महाराष्ट्रातील सर्व जनतेला आव्हान करण्यात आलेलं आहे की येणाऱ्या पाच जानेवारी रोजी संपूर्ण महाराष्ट्रातील जनतेनं हा चित्रपट पाहावा असं त्यांच्या माध्यमातून आवाहन करण्यात आलेलं आहे. कॅमेरामॅन राज धुमाळसह मी श्रीराम मोटरगे, राजमुद्रा न्यूज चॅनल, नांदेड.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा राजमुद्रा न्यूज लाईव्ह.